जय शिवराय मंडळी, सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काल फायनली गाडीचा नंबर वगैरे आला, रेडियम वगैरे लावून घेतला. नंबर प्लेट अजून आली नाही, ते एक दोन दिवसात येईल. तरी आपल्याकडे नंबर रेडियमची नंबर प्लेट आहे, तर काही टेन्शन नाही. तर आज आपण चाललो आहे ऑफिसला गाडी घेऊन. सकाळचे 7:15 झाले, 6:30 वाजता निघालो घरातून. 6:30लाच एक रबाळीची ट्रिप पडली होती, पण मी उचलली होती ती आणि समोरचे पॅसेंजरने लगेच कॅन्सल केली, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. तर आता 7:15 झालेत, ट्रिप पडेल 7:30पर्यंत. ओला उबेर दोन्ही चालू केले, तर बघूया कुठली ट्रिप पडते. आणि व्हिडिओ आवडले असेल तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. मंडळी, आत्ताच आपल्याला ट्रिप पडलेली आहे डोंबिवली ईस्टवरून, लोधा पार्कवरून Airvoli स्टेशनची ट्रिप आहे. चाललो आहे आता पॅसेंजरला पिकअप करायला. मंडळी, आत्ताच आपण पोहोचलोय सिमन्स कंपनीला. मागे बघू शकतो मी पॅसेंजरला ड्रॉप केले आणि आता आपल्याला जायचं ऑफिसला. पहिले गाडी पार्क करायची पार्किंगमध्ये. चला जाऊया, गाडी पार्क करूया आणि निघूया ऑफिसला. तर मंडळी, जय शिवराय. फायनली पोचलो ऐरोलीला. सिमन्स कंपनीचं भाडं होतं ते घेऊन आलो, 367 रुपये झालेत. तर गाडी वगैरे पार्क केली, आता आपण निघायचं ऑफिसला. तर चला जाऊया ऑफिसला. तर मंडळी, जय शिवराय. संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि फायनली आजचा दिवसही संपला आहे कॉर्पोरेटमध्ये काम करून. 9 to 6:30 shift आज संपली आणि आता आपण पोचले पार्किंगमध्ये. बघू शकता इकडे किती रिक्षा पार्किंग लागलेत. रिक्षा पार्किंग बघू शकता, बाईक पार्किंग बघू शकता इकडे ऐरोलीमध्ये. तर बघूया आपल्याला आता इथून कुठली ट्रिप पडते. गाडी वगैरे इथेच बघू शकता, गाडी इथे पार्क केली तर आपण जशी तशीच आहे. आणि बघूया आता आपल्याला इकडून कुठली ट्रिप पडते. ओला उबेर चालू नाही केले अजून. आता मोबाईल चार्जिंग नाही तर चार्जिंग लावलं आहे. तर बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की मंडळी बघा आणि व्हिडिओ जर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर मंडळी, आता आपण ओला उबेर चालू केली आणि गो टू होम पण टाकले. बघूया कुठली ट्रिप पडते आपल्याला. सकाळी 370 रुपयाची ट्रिप घेऊन आलो आपण. सिमन्स कंपनीची होती, डोंबिवली ईस्टवरून, लोधा पॅनासियावरून होती. एकदम मस्त ट्रिप होती. तर बघूया आपल्याला कुठली ट्रिप भेटली. ओला उबेर चालू पण केली, बघू शकता तुम्ही. हे उबेर आहे आणि हे ओला आहे. तर चला बघूया. मंडळी, आत्ताच आपण पोचलोय बदलापूरला. मॅडमला ड्रॉप केलं आहे आत्ताच आणि आता बघूया इकडून आज आपण लवकर निघालो होतो म्हणून मला बदलापूरची ट्रिप भेटली. 550 रुपये, 570 रुपये दाखवत होती. ॲक्च्युली 600 रुपयाचं भाडं आहे आणि 30 रुपये कमी दाखवत होते, पण मी घेऊन निघालो. आणि आता वाजले 8, मला 9पर्यंत घरी जायचं आहे. तर बघूया इथून कुठली ट्रिप भेटते. चालू केली उबेर, बघूया चला. मंडळी, सकाळी CNG भरून निघालो होतो. एक पॉईंट फक्त खाली झाला आहे. डोंबिवलीवरून ऐरवली, ऐरवलीवरून बदलापूर, तर बदलापूरून आपल्याला जायचं आहे डोंबिवलीला. तर बघूया, 10-15 मिनटं वाट बघणार, भाडं पडलं तर ठीक आहे, नाही तर आपण निघणार शेअरिंग घेऊन. शेअरिंग तर भेटणार, 200 रुपये तर होतील. मंडळी, बदलापूरचं भाडं सोडलं आणि निघालो होतो डोंबिवलीच्या दिशेने, पण अंबरनाथलाच आपल्याला MIDC trip भेटली डोंबिवलीची. तर पोचतोय पॅसेंजरच्या लोकेशनला. ट्रिप बघा मंडळी, 8:45 झालेत, 9:15पर्यंत घरी पोहोचेन मस्तपैकी. तर मंडळी, फायनली आता घरी पोहोचलोय. 9 वाजलेत संध्याकाळचे. टोटल 1200 रुपये कमाई केली. आज आपला पहिला दिवस होता आणि गाडी घेऊन जाताना का सकाळी जाताना CNG फुल केला होता, फक्त एक कांडी संपली. तर बघूया उद्या मी गाडीचा ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न करणार आहे मंडळी. टोटल किती किलोमीटर गाडी चालते पूर्ण CNG भरून तुम्हाला व्हिडिओ नक्कीच दाखवेन. आणि दुसरी गोष्ट, आज बदलापूरहून येताना एक छोटीशी ट्रिप भेटली MIDCमधून 220 रुपये, तर म्हणून टोटल 1200 रुपये झालेत. तर 8.5 तास काम करून ऑफिसमध्ये 1200 रुपये कमाई केली मंडळी. तुम्हाला व्हिडिओ जर आवडली असेल तर मंडळी नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भावाच्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.